पारधी समाजातील महिलेची प्रशासनाकडे धाव, पोलीस एलसीबी कर्मचाऱ्यांच्या त्रासाविरोधात गंभीर निवेदन. अहिल्यानगर प्रतिनिधी. श्रीगोंदा तालुक्यातील खरातवाडी पिंपळगाव पिसा शेंडगे वस्ती भागातील आदिवासी पारधी समाजातील सुमन चंदर भोसले यांनी आज जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालय व जिल्हाधिकारी कार्यालय गाठत पोलिसांकडून होत असलेल्या विनाकारण त्रासाविरोधात धडक अर्ज दाखल केला. तिच्या निवेदनामुळे प्रशासनात एकच खळबळ उडाली आहे. सुमन भोसले यांनी निवेदनात म्हटले आहे की मी आणि माझे सहा मुलांसह कुटुंब मोलमजुरी, मेंढीपालन व गोपालन करून प्रामाणिकपणे जगतो. मात्र काही पोलीस कर्मचारी रात्री अपरात्री विनाकारण आमच्या घरी घुसतात, धमकावतात. आम्हाला सतत भीती व मानसिक त्रास सहन करावा लागत आहे. तिने गंभीर आरोप करत सांगितले की माझ्या मुलांना खोट्या गुन्ह्यात अडकवले जाईल या भीतीने घरात सीसीटीव्ही बसवले होते. पण काही दिवसांपूर्वी पोलिसांनी माझा मुलगा सचिन चंदर भोसले याला घरातून खेचून नेले आणि जाताना सीसीटीव्ही कॅमेरेही तोडले. नंतर त्याला गंभीर गुन्ह्यात अडकवण्यात आले. आता माझ्या उरलेल्या मुलांवर अन्याय होऊ नये हीच विनंती. सुमन भोसले पुढे म्हणाल्या, आम्ही कष्टाने जगणारे लोक आहोत. आमच्यावर असा अन्याय होत राहिला तर आम्हाला आत्महत्येशिवाय दुसरा पर्याय उरणार नाही. या निवेदनावेळी ताई किशोर काळे आदी उपस्थित होते. पोलीस प्रशासन हे नागरिकांच्या रक्षणासाठी असते, त्यांच्यावर अन्याय करण्यासाठी नव्हे, असेही त्यांनी पुढे सांगितले. जेव्हा रक्षणकर्त्यांकडूनच त्रास दिला जातो तेव्हा सामान्य नागरिक कुणाकडे न्याय मागणार, असा सवालही त्यांनी उपस्थित केला. घटनेने परिसरात तणावाचे वातावरण निर्माण झाले असून प्रशासनाने याची गांभीर्याने दखल घ्यावी अशी मागणी नागरिकांतून होत आहे.
माझं नाव सुमनबाई चंद्र भोसले, राहणार खरातवाडी शेंडगे वस्ती. तिथं येऊन रात्रीचे आम्ही सीसी कॅमेरा बसवलेला आहे. तिथं येऊन रात्रीचे आम्हाला दमदाटी देतात. शाळेतले दोन मुलं बारकाले बारकाले आहेत, दहा दहा वर्षाचे मुलं आहेत. त्या मुलाला दमदाटी का देतात की तुम्ही काय खोऱ्या करतात का, का चोरी मारायला जातात का, कुठं जातात नेमकी? हे नाम बोल अमोल कोतकर, अमोल एन सी बी वालेच आहेत. अमोल कोतकर येतो, अं, म्हणजे एन सी बी वाले येते तर पोलीस येतात, चाकणचे अं, आपले नगरचे असे मिळून श्रीगोंदा मिळून गावचे पोलीस आम्हाला काही त्रास देऊ नाही राहिले. रात्रीचे बारकाले पुरे असतात का, म्हातारा म्हातारे असतात, रात्रीचे दमदाटी येतात देतात. आम्ही सी सी कॅमेरा बसवलेला आहे. सचिन चंदर भोसल्याला असेच घरून नेलं, त्याचा कॅमेरा तोडून टाकितला आणि काही आरोप जाऊन गुन्हा टा दाखल केलेला आहे, तर तरी पार केलेला आहे त्याला.
सचिन चंद्र भोसलेला. तर आमची हीच विनंती आहे की आम्ही गाया मजुरी करून खाणार माणसं आहेत, आम्ही ठायबसी माणसं आहेत. तिसरी पिढी चाललेली आहे, तीन पिढ्याहून तिसरी पिढी चाललेली आहे. त्या पिढीतून आम्हाला पहिल्याने त्रास नव्हता, पण ह्या दहा पंधरा वर्षातून आम्हाला त्रास चाललेला आहे. घरून नेत्यात आणि मोठे मोठ्याले गुन्हे टाकू राहिले. तर भावकी दुश्मन आहे, अं, सोयरे दुश्मन आहेत, आदिवादानी नावं घेतात, आदिवादानी नावं घेतात. दारू प्यानार पोरगं होतं माझं, त्याला जाऊन माझ्या घरून नेऊन कॅमेरा तोडून त्याला गोरीगा गोरीबार केलेला आहे. मग ती सचिन चंद्र भोसलेला काहीतरी सुटायचा मार्ग द्यावा आणि घरी येताना मला पोलिसांनी ताप नाही द्यावा. माझ्या बारीक बारीक पोरग आहे, मी सीसी कॅमेरा बसवलेला आहे. हे बी मी म्हणते की तुम्ही साहेब आले तर तुम्ही सीसी कॅमेरा चेक करा, कुणी चोरटे येतात का कुणाच्या गाड्या येतात हे बी चेक करून बघा तुम्ही. काम दोन पोरं आहेत, घर सोडून कुणकडे जाऊन झोपणार? घरी झोपले चोर, बाहेर झोपले चोर, मग आता कुठे जाऊन गरिबांनी झोपावं? ही नाक आम्हाला म्हातारा म्हातारीला त्रास आहे. काय आहे त्रास की आम्हाला ही एवढी विनंती आहे की माझ्या पोरापासून माझ्या घरापासून काय मला त्रास नाही द्यावा, हीच विनंती आहे, एवढीच विनंती आहे. काय असं मला जनावर आहेत, चार खंडे बकरी आहे, अं, वीस गाय आहेत, म्हशी दोन चार आहेत, मी कोंबडे कबूतर अशी घरदार सोडून पक्षी आहे. मी बी सरकारी गायरानात वहिती राहिलेली आहे. मला सरकारने तुम्ही त्याच लोकांनी मला दिलेलं आहे, ती मला इथं मी ती राहिलेली आहे, पण माझ्या घरी यायचं कार्यक्रम तर नाही, एवढी माझी मान्यता आहे.